पाथर्डी तालुक्यात व जवळपासच्या परिसरात मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळे प्रशासनातर्फे खबरदारीचे उपाय म्हणून पूर परिस्थिती निर्माण झालेल्या ठिकाणी रेस्क्यू टीम तैनात करण्यात आली आहे. जिल्हा प्रशासनातर्फे अहिल्यानगर जिल्ह्यात बावीस, तेवीस, चोवीस रोजी येलो अलर्ट जाहीर केल्यामुळे नागरिकांनी आवश्यकता असले तरच घराबाहेर पडण्याचे आवाहन केले आहे. बावीस सप्टेंबर रोजी घटस्थापना होत असल्यामुळे मोहटादेवी परिसरात मोठ्या संख्येने भाविक दर्शनासाठी येत असतात. रविवारी झालेल्या मुसळधार पावसामुळे मोहटादेवी व परिसरात ओढ्या नाल्यांना आलेल्या पाण्यामुळे पूर परिस्थिती निर्माण झाल्यामुळे मोहटादेवी देवस्थानच्या विश्वस्तांनी काही मार्गदर्शक सूचना जाहीर केल्या आहेत. Bureau report Lokesh Barve, Ahilyanagar.
नमस्कार. मोहटा संस्थेच्या वतीने मी विश्वस्त आडकर आपल्याला सर्व भाविकाला कळवतो की काल रात्रीपासून भयानक असा पाऊस चालू आहे. मी सर्व नागरिकांना, विशेष करून नगर जिल्हावासीय तसेच बीड, जालना सर्वांना विनंती करतो की नगरच्या चारी बाजूनी मोहटादेवीकडे येणारे पूल असतील, तलाव असतील, तुडुंब भरलेले आहे. तर भाविकांना एक नम्र विनंती आहे की कृपया आपली भक्ती आम्हाला माहिती आहे, संस्था म्हणून आम्हाला पण माहिती आहे, पण परिस्थिती हाताच्या बाहेर असल्यामुळे, पाण्याचा कंटिन्यू पाऊस चालू असल्यामुळे सुख सोयी करता येणार नाही, येणे खूप अवघड आहे. त्याच्यामुळं आमच्या प्रशासनाला, जिल्हा प्रशासनाला ताण पडेल. सगळ्यांना विनंती आहे की आपण थोडं थांबून मोठा संस्थान जेव्हा कळवण त्यावेळेस आपण दर्शनाला यावा व प्रशासनाला सहकार्य करावा. आई जगदंब सदैव आपल्या सर्वांच्या पाठीशी आहे, याच्यात निश्चितपणे मार्ग काढेल. जय महाराष्ट्र.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagarमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.